एकीकडे गरबा सुरू होता तर दुसरीकडे काही महिला पुरुष पैशांसाठी भांडण करत होते. गस्तीवर असलेल्या पोलिसांनी भांडण करणाऱ्या या चौघांना ताब्यात घेतले. मात्र या चौघांसोबत दोन लहान मुले होती, ती त्यांची नव्हती. जेव्हा पोलिसांनी या लहान मुलांना विचारले की तुम्ही कुठून आला आहात, ते ऐकून पोलीस हैराण झाले. या लहान मुलांपैकी एकाकडे बापाचा मोबाईल नंबर लक्षात होता. त्याने बापाला फोन लावला. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी पालघर येथील कासा पोलिसांच्या मदतीने दोन लहान मुलांच्या अपहरणाचा हाणून पाडला. चोरी किंवा भीक मागण्यासाठी या मुलांचा वापर केला जाणार होता. अंबरनाथ येथे राहणारे अखिलेश प्रसाद मिश्रा यांची दोन मुले आहेत. 9 वर्षाचा सूरज आणि 6 वर्षाचा सत्यम ही दोन मुले अचानक घरातून बेपत्ता झाली. ही दोन मुले कल्याणला आली असल्याची माहिती वडिलांना मिळाली. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांकडे अखिलेश प्रसाद मिश्रा यांनी तक्रार दिली. कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी विनोद पाटील यांच्या पथकाने या प्रकरणाचा तपास सुरू केला. पोलिसांनी 100पेक्षा जास्त CCTV तपासले. दोन्ही मुले कल्याण बस डेपोतून एका बसमधून निघून गेल्याची माहिती समोर आली. पोलीस तपास करीत होते तेव्हाच पोलीस स्टेशनमध्ये बसलेले अखिलेश मिश्रा यांना फोन आला. फोन करणारा व्यक्ती पोलीस होता. त्याने सांगितले की कासा पोलीस ठाण्यातून बोलतोय, तुमच्या मुलासोबत बोला. बोलत असलेला मुलगा त्यांचाच होता. त्याच्यासोबत त्याचा भाऊ सत्यम देखील होता. हे दोन्ही मुले कासा पोलीस ठाण्यात होते. नंतर ही माहिती आली की पालघर येथील चारोटी नाका परिसरात गरबा सुरू असताना काही महिला पुरुष पैशांसाठी भांडत होते. पोलिसांना त्यांना ताब्यात घेतलं. या चौघांनी या दोन्ही मुलांना कल्याण बस डेपोतून बसमध्ये बसवले होते. या चौघांना कासा पोलिसांनी कल्याणच्या महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. विनोद गोसावी, आकाश गोसावी, अंजली गोसावी आणि चंदा गोसावी अशी या चौघांची नावे आहेत. हे चौघे सांगली येथील मिरज येथे राहणारे आहेत. दोन्ही महिला व पुरुष हे सराईत चोरटे आहेत. या मुलांचे अपहरण करून या मुलांकडून चोरी आणि भीक मागण्यास लावणार होते अशी कबुली दिली आहे. या चौघांनी असाच प्रकार अन्य कोणासोबत केला आहे का याचा तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.